Welcome back to my YouTube vlog. It's a 4:30, so I know that it's a tea break.
तर 4:30 म्हटलं तर हा टी ब्रेकचा टायमिंग राहतो. मला विदिन 4 to 4:30मध्ये टी हा मस्टच आहे. I am totally addicted. So तुम्ही या टाईम पिरियडमध्ये किंवा Dailyचं तुमचं जे काही शेड्यूल आहे तर त्याच्यामध्ये असा कुठला टाईम पिरियड आहे ज्याच्यामध्ये तुम्ही टी ब्रेक अदरवाईज तुम्ही दुसऱ्या जर गोष्टीसाठी काही ॲडिक्टेड असाल तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
आपल्याला पाणी लागेल. उकळत आलं की आपल्याला त्यामध्ये टी पावडर ॲड करायची आहे. गाईज, तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट पाणी हे संपलेलं आहे त्याच्यामध्ये. सो आपल्याला at that time according to your taste of sugar आपल्याला शुगर ॲड करायची. तर मी ऑलमोस्ट हाफ ऑफ स्पून यामध्ये शुगर ॲड करते आहे. पण शुगर त्यामध्ये ॲड करू ना तर त्याच्यामध्ये एक गोष्ट हे होती की त्याला पण पाणी सुटायला लागतं. तर तुम्हाला माहिती आहे का की लोकांना चहा पिल्यानंतर फ्रेश का वाटतं? तर मला जे सायंटिफिक रिझन ऐकण्यात आलेले आहे ते असे आहे की चहामध्ये कॅफेन असतं, हे ब्रेनमधील ॲडोनोसिन नावाचं थकवा आणणारे केमिकल ब्लॉक करतं, त्यामुळे लगेचच अलर्टनेस वाढतो. तसेच डोपामाइन आणि सेरोटोनिन रिलीज होते. तर डोपामाइन मूड लिफ्ट करतो तर सेरोटोनिन रिलॅक्सेशन देतो. मला माहीत असलेले अजून एक कारण म्हणजे चहाचा अरोमा ब्रेनमधील लिंबिक सिस्टीमला ॲक्टिवेट करतो, जो मूड कंट्रोल करतो, त्यामुळे माइंड शांत आणि फ्रेशनेस जास्त वाढतो. आणि तुम्हाला हे रिझन सोडून अजून काही रिझन यामागील माहीत असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. सो गाईज बघू शकता हा तोच एक्झॅक्टली टायमिंग आहे ज्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. सो यामध्ये दूध ॲड केलेलं आहे आता. Stirring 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 आणि याला आता 2-3 उकळी येईलपर्यंत आपल्याला स्मॉल गॅसवरती ठेवून द्यायचं आहे.
अद्रक ॲड करते थोडंसं. ठंडी का मौसम और अदरक वाली चाय, वाह.
आता मी जस्ट कपमध्ये विदिन अ मिनिट और सेकंड कपमध्ये सर्व करते आहे.